नमस्कार मित्रांनो, भोपाळमध्ये एका कीटकनाशक बनवणाऱ्या कंपनीत काही वर्कर्स काम करत होते. रात्रीचे बारा वाजले असतील, त्यांच्या डोळ्यात जळजळ सुरू होते. साहजिकच कुठेतरी गॅस लीक झालाय म्हणून आपल्या डोळ्यात जळजळ होते हे त्या वर्करला समजतं, म्हणून त्या ठिकाणी ते लिकेज शोधण्याचा प्रयत्न करतात. थोड्याच वेळात त्यांना एका पाईपमधून एक लिक्विड लीक होताना त्या ठिकाणी दिसत असतं आणि त्या लिक्विड सोबतच एक पिवळसर रंगाचा गॅस त्या ठिकाणी लीक होताना त्यांना दिसत असतो. ही गोष्ट जाऊन ते आपल्या सुपरवायझरला जाऊन सांगतात. सुपरवायझर ज्यावेळेस ही गोष्ट बघतो त्यावेळेस त्याला वाटतं की जे लीक होते ते पाणी आहे आणि अशा एवढ्या मोठ्या प्लांटमध्ये असे छोटे मोठे लिकेज होत असतात, म्हणून ते त्याकडे दुर्लक्ष करतात आणि मग हे सर्वजण आपला चहाचा ब्रेक घेण्यासाठी तिथून निघून जातात. ज्यावेळेस ते आपला चहाचा ब्रेक संपवून परत येतात त्यावेळेस त्यांच्या डोळ्यांची जळजळ कमी नव्हता वाढलेली असते आणि बघता बघता तो गॅस त्या कंपनीसोबतच पूर्ण भोपाळ शहरात पसरायला सुरुवात झाली होती. आणि गेले पुढचे दोन दिवस हजारो माणसं त्या गॅस लीकमुळे मृत्युमुखी पडतात, हजारो जनावरांचा त्या ठिकाणी मृत्यू होतो. परंतु मित्रांनो, प्रश्न होतो की याला जबाबदार कोण होतं? ते वर्कर्स ज्यांनी त्या गॅस लीकला दुर्लक्ष केलं होतं, की ते ज्याची ही कंपनी होती, की सरकार? पाहूयात आजच्या व्हिडिओत काय घडलं होतं त्या रात्री.
Gas that escaped from a Union Carbide.
हादसे से करीब आठ हजार लोगों की जान गई.
About forty tons of gas leak from
हमने गैस खाई है तो हमारे बच्चों को भी हमारे बच्चों को भी उसका असर है.
कि मरने की कीमत केवल पच्चीस हजार है.
सब याद है हमें. हम भाग रहे थे, गैस लग रहा था, हम घर में सोए थे तो गैस लगा एकदम से, ऐसा लगा जैसे मिर्ची जला दी.
ज्या कंपनीविषयी आपण बोलतोय त्या कंपनीचं नाव होतं युनियन कार्बाइड लिमिटेड. भारतात या कंपनीला you C I L म्हणजेच युनियन कार्बाइड इंडिया लिमिटेड म्हणून संबोधलं जात होतं. ही कंपनी जर तुम्हाला माहिती नसेल पण याचे प्रोडक्ट्स मात्र नक्की तुम्ही यूज केले असतील. एव्हरेडी बॅटरी सेल्स हे याच कंपनीकडून बनवले जातात. त्याचसोबतच ही कंपनी शेतात लागणारे कीटकनाशके व रॉकेटला लागणारे इंधनही ही कंपनी बनवत असते. शंभर वर्षांचा इतिहास असलेली कंपनी त्या काळी सर्वात यशस्वी कंपनी मानली जात होती. आणि याच कंपनीला एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये सेविन नावाचं कीटकनाशक बनवण्याची ऑर्डर दिली जाते. आणि हे सेविन बनवण्यासाठी अजून एका केमिकलची गरज होती, ते म्हणजे मिथाईल आयसोसायनाइड, ज्याला आपण एम आय सी असंही म्हणू शकतो. हेच एम आय सी जर पाण्याच्या एका थेंबासोबत जर याचा संपर्क झाला, पाणी सोडा, जर हवेच्या संपर्कातही हे केमिकल जर आलं तर थोड्याच वेळात विषारी वायूचे ढग निर्माण होऊन अनेकांचा मृत्यू त्या ठिकाणी होऊ शकतो. तर हेच एम आय सी त्यावेळी अमेरिकेतून मागवण्यात येत होतं आणि हे एम आय सीचा उपयोग करून त्या ठिकाणी सेविन बनवण्याचं काम त्या कंपनीत सुरू केलं गेलं होतं. पण पुढे वर्ष मागून वर्ष निघत जातात आणि कंपनीला मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागतो, मोठ्या प्रमाणात कंपनीला नुकसान होत असतं. म्हणून कंपनी ठरवते की जे एम आय सी आपण अमेरिकेतून मागवतोय ते अमेरिकेतून न मागवता आपण ते भारतात बनवलं पाहिजे आणि सरकारकडून याची परवानगी दिली जाते. खरं तर ही सर्वात मोठी चूक होती, कारण एम आय सी सारखं घातक केमिकल भोपाळ सारख्या शहरात जिथं वीस टक्के लोकसंख्या त्या कंपनीजवळ राहत होती, अशा ठिकाणी हे केमिकल बनवायला परवानगी देणं ही सर्वात मोठी चूक होती. परंतु सरकारकडून याची परमिशन दिली जाते. परंतु ज्यावेळेस सरकारकडून परमिशन दिली जाते त्यावेळेस सरकारकडून सांगण्यात येतं की तुम्ही अशा रीतीने एक प्लॅन बनवा जेणेकरून या कंपनीत जर काही अपघात झाला तर या कंपनीच्या आतील लोकांना व कंपनीजवळ राहत असलेल्या लोकांना कशा रीतीने या अपघातातून वाचायचं किंवा आपला जीव कशा रीतीने वाचवायचा हे समजण्यास मदत होईल. परंतु कंपनीने याकडे मात्र दुर्लक्ष केलं आणि तो प्लॅन कधी बनवलाच नाही. पुढे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये काम करत असताना त्या ठिकाणी एका कर्मचाऱ्याचा अपघाती मृत्यू होतो, पण तरी कंपनी मात्र तो प्लॅन काही बनवत नाहीत आणि कंपनी तशीच पुढे सुरू राहते. पुढे काही वर्षांनी सेविन बनवणाऱ्या अनेक कंपन्या बाजारात येतात आणि त्यांची सेविन या उत्पादनाची किंमत ही युनियन कार्बाइडच्या किमतीपेक्षा अगदी कमी होती. साहजिकच युनियन कार्बाइडचे प्रोडक्ट्स विकले जात नव्हते, म्हणूनच युनियन कार्बाइड आपल्या प्रोडक्टची किंमत कमी करते. परंतु किंमत कमी केल्यामुळं युनियन कार्बाइडला मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ लागलं आणि याच नुकसानाची भरपाई करण्यासाठी युनियन कार्बाइडने कॉस्ट कटिंग करायला सुरुवात केली. जे वर्कर्स कामावर होते त्यांना कामावरून कमी करण्यात आलं, त्यांच्या जागी कॉन्ट्रॅक्टचे वर्कर भरण्यात आले. त्या कॉन्ट्रॅक्ट वर्करना कुठलेही प्रशिक्षण त्या ठिकाणी कंपनीकडून दिलं जात नव्हतं आणि त्यांच्याकडून अशा ठिकाणी काम केलं गेलं जात होतं. एवढंच नाही तर कंपनी जर काही पाईप वगैरे खराब झाला तर तो रिप्लेस न करता त्याच फक्त मलमपट्टी करून तो पाईप ते यूज करत होते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की केमिकल बनवणाऱ्या कंपनीत अशा रीतीची सुरक्षा व्यवस्था त्या ठिकाणी होती. परंतु प्रश्न येतो, हे सर्व होत असताना कोणाच्या लक्षात का नाही आलं? तर असं नव्हतं लक्षात येतं, म्हणूनच त्या ठिकाणी ट्रेड युनियन संपावर जातं. परंतु कंपनीकडून ट्रेड युनियनचे जे लीडर्स होते त्यांना कामावरून काढण्यात येतं आणि त्यांची कुठली मागणी त्या ठिकाणी मान्य करण्यात येत नाहीत. परंतु हे सर्व होत असताना एका व्यक्तीला मात्र या कंपनीविषयी माहिती करण्याची गरज भासू लागली. त्या व्यक्तीचं नाव होतं राजकुमार केशवानी. मी तुम्हाला मागे म्हटलं ना की एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये एका व्यक्तीचा अपघाती मृत्यू झाला होता. त्या व्यक्तीचं नाव होतं मोहम्मद अशरफ आणि त्याच मोहम्मद अशरफचे जिवलग मित्र होते राजकुमार केशवानी. आपले मृत्यू होण्यापूर्वी ते राजकुमार केशवानींना त्या कंपनीविषयी सर्व माहिती सांगत होते की या कंपनीत कशा रीतीने काम चालतंय आणि जर वेळेवर ही कंपनी थांबली नाही तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतो. राजकुमार केशवानी एक पेशाने पत्रकार होते, म्हणूनच त्यांनी त्या कंपनीविषयी माहिती गोळा करायला सुरुवात केली आणि ज्यावेळेस त्यांना सर्व माहिती कळते त्यावेळेस त्यांना धक्का बसतो. त्यांना समजते की कशा रीतीची सुरक्षा व्यवस्था या कंपनीत आहे, कशा रीतीने या कंपनीत काम केलं जातंय आणि हेच जर योग्य वेळी थांबलं नाही तर हजारो लोकांचा मृत्यू या ठिकाणी होऊ शकतो. म्हणूनच ते त्यावेळी मुख्यमंत्र्यांपासून ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत सर्वांना पत्र लिहितात आणि पत्राद्वारे ते सर्वांना सजग करत असतात, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. एवढंच काय तर त्यांचे मित्र त्यांना वेड्यात काढत असतात आणि त्यांच्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देण्यात येत नाहीत. पुढे कंपनीत ते एम आय सी बनवण्याची प्रोसेस अशी चालू असते आणि हेच एम आय सी बनवून स्टोअर करण्यासाठी, साठवण्यासाठी तीन टँक बनवण्यात आले होते. त्यापैकी E six one zero, E six one one आणि ई सिक्स वन नाईन हे तीन टँक बनवण्यात आले होते आणि हे तिघही टँक अंडरग्राऊंड होते. नियमानुसार एम आय सी बनवल्यानंतर या तीन टँकपैकी पहिले जे दोन टँक होते ई सिक्स वन झिरो आणि ई सिक्स वन वन या दोन टँकमध्ये सिक्स्टी पर्सेंट पर्यंत एम आय सी भरणं गरजेचं होतं. तिसरी tank E six one nine ही इमर्जन्सीसाठी खाली ठेवण्यात आली होती, परंतु पैसे वाचवण्यासाठी, आपलं नुकसान कमी करण्यासाठी हे सर्व नियम बाजूला ठेवून ते दोन टँक सिक्स्टी पर्सेंट पेक्षा जास्त भरण्यात आले. तिसरी टँक जी इमर्जन्सीसाठी खाली ठेवण्यात आली होती ती टँकही या कंपनीकडून भरण्यात आली. त्या दोन टँकमध्ये नायट्रोजनचं प्रेशर योग्य रीतीने होणं गरजेचं होतं, पण ते प्रेशरही मात्र योग्य प्रेशर त्या ठिकाणी नायट्रोजनचं नव्हतं. तर तीन टँकवर जे प्रेशर वॉल बसवले होते ते प्रेशर वॉलही काही वर्षांपूर्वीच खराब झाले होते. जे इंडिकेटर्स, जे अलार्म्स त्या टँकवर बसवले गेले होते जेणेकरून काही अपघात झाला किंवा प्रेशर जर वाढलं तर ते इंडिकेटर शो करतील, परंतु ते इंडिकेटरही काही वर्षांपूर्वीच काम करणं त्यांनी बंद केलं होतं. अशा अनेक मोठ्या चुका त्या ठिकाणी झालेल्या होत्या आणि एवढ्या मोठ्या चुका होत असताना अपघात होणं साहजिकच होतं. आता आपण येऊयात अपघात झालेल्या त्या दिवशी. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते वर्ष डिसेंबरचा तो महिना होता. भोपाळ शहर जर तुम्ही पाहिलं असेल तर डोंगरांनी वेढलेलं ते भोपाळ शहर. तिथल्या लोकांसाठी ती नेहमीची रात्र होती. थंडीचे ते दिवस होते. रात्रीची वेळ होती. लोक निवांत आपल्या घरात झोपलेले होते. इकडे कंपनीत मात्र वर्कर्स आपले नित्य नियमाचं काम करत होते. त्या तीन टँकला जे लागलेले पाईप्स होते ते पाईप्स धुण्याचं काम या वर्कर्स कडून केलं जात होतं. आता पाईप धुत असताना ज्यावेळेस वर्कर्स पाणी टाकत होते ते पाणी दुसऱ्या साईडने बाहेर येत नव्हतं. म्हणूनच वर्कर्सला वाटतं की या ठिकाणी फिल्टरमध्ये काहीतरी कचरा असावा म्हणून पाणी पुढे जात नाही किंवा बाहेर येत नाही असं त्यांना समजतं. म्हणून ते त्या ठिकाणी ते फिल्टर स्वच्छ करतात आणि फिल्टर ते पुन्हा लावतात. पुन्हा ते पाणी सोडतात, परंतु पाणी तरीही दुसऱ्या साईडने बाहेर येत नव्हतं. ही गोष्ट जाऊन ते आपल्या सुपरवायझरला सांगतात, परंतु सुपरवायझर त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. तो म्हणतो की हे पाणी असंच चालू राहू द्या, नाईट शिफ्टचे वर्कर्स आल्यावर त्यावेळेस ते बघतील की या ठिकाणी काय झालंय, म्हणून ते पाणी तसंच चालू राहू दिलं जातं. आणि ज्यावेळेस नाईट शिफ्टचे वर्कर्स रात्री कामाला येतात त्यांच्या डोळे जळजळ व्हायला सुरुवात झालेली असते आणि जळजळ खूप मोठ्या प्रमाणात झालेली असते. म्हणून ते वर्कर्स त्या तीन टँक जवळ जाऊन त्या टँकचं प्रेशर तपासत असतात, परंतु प्रेशर मात्र योग्य दाखवत होतं. म्हणून त्यांना समजतं की परिस्थिती नियंत्रणात आहे, परंतु त्यांच्या डोळ्याची जळजळ मात्र कमी होत नव्हती. कारण मित्रांनो, प्रत्यक्षात जे पाणी बाहेर येत नव्हतं ते पाणी प्रत्यक्षात त्या एम आय सी साठवलेल्या टँकमध्ये जाण्याला सुरुवात झाली होती. तुम्ही विचार, जिथे पाण्याचा एक थेंब ते एम आय सीचा संपर्क जरी आला तरी मोठ्या प्रमाणात विषारू वायू निर्माण होऊन अनेकांचा मृत्यू होऊ शकतो. त्या ठिकाणी संपूर्ण पाणी त्या एम आय सीच्या टँकमध्ये जाण्याला सुरुवात झाली होती. इकडे वर्कर्सची डोळ्यातली जळजळ कमी नव्हता वाढतच होती आणि थोड्या वेळात त्यांना कळून चुकतं की आता परिस्थिती आपल्या नियंत्रणाबाहेर गेली आहे. म्हणून ते धोक्याची घंटा वाजवण्यासाठी, धोक्याचा अलार्म वाजवण्यासाठी त्या अलार्म जवळ जातात.
परंतु काही वर्षांपूर्वीच तो अलाराम बंद करण्यात आला होता. म्हणूनच ते वर्कर त्या कंपनीमधून बाहेर यायला सुरुवात करतात, परंतु बघता बघता त्या टँकमधून तो लीक होणारा गॅस त्या कंपनीसोबतच भोपाळ शहरात पसरायला सुरुवात झाली होती. आणि हा गॅस लीक झाल्यामुळं काही लोकांचा झोपेतच मृत्यू होतो, तर काहींचा खोकताना मृत्यू होतो. काही लोक आपल्या श्वास घ्यायला त्रास होतोय म्हणून दारे आणि खिडक्या उघडे करतात, परंतु दारे आणि खिडक्या उघडे केल्यामुळं तो गॅस मोठ्या प्रमाणात अजून घरात शिरत होता आणि त्यामुळे अनेकांचा मृत्यू त्या ठिकाणी होत होता. काही माणसं धडपडत हॉस्पिटलपर्यंत पोहोचत होती, परंतु हॉस्पिटलमध्ये असलेल्या डॉक्टर्सला कळत नव्हतं की यांच्यावर कुठला उपचार केला गेला पाहिजे, कारण त्यांना माहिती नव्हते की कुठला गॅस या ठिकाणी लीक झालाय. आता श्वास घ्यायला त्रास होतोय म्हणून डॉक्टर्सनी त्या माणसांना ऑक्सिजन द्यायला सुरुवात केली, परंतु ऑक्सिजन आणि एम आय सी याचं परत रिॲक्शन होऊन त्या ठिकाणी अनेकांचा मृत्यू होतो. रात्री सुरू झालेला हा मृत्यू तांडव गेली पुढचे दोन ते तीन दिवस असाच चालू होता. हजारो लोक आणि हजारो जनावरं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतात आणि त्यांचा संपूर्ण खच हा रस्त्यांवर पडलेला असतो. ही माहिती मिळताच युनियन कार्बाइड आपली एक टेक्निकल टीम अमेरिकेतून पाठवते आणि जे एम आय सी त्या टँकमध्ये उरलेलं होतं ते एम आय सी एका कमी घातक गॅसमध्ये त्याचं रूपांतर करण्यात येतं. परंतु या ठिकाणी प्रश्न होता की यात चूक कोणाची होती, कंपनीची की सरकारची? म्हणूनच कंपनी आणि सरकार दोघेही आपल्या परीने तपास करायला सुरुवात करतात आणि ज्यावेळेस दोघांचे अहवाल येतात त्यावेळेस कंपनीच्या म्हणण्यानुसार यात सरकारची चूक होती, कारण त्यांनी आम्हाला सुरक्षा व्यवस्थेमध्ये योग्य ते बदल करू दिले नाहीत आणि म्हणून हा अपघात घडला. दुसरीकडून सरकारकडून सांगण्यात येतं की यात कंपनीची चूक होती, कारण जे वर्कर्स कामावर ठेवले होते त्यांना योग्य ते प्रशिक्षण कंपनीकडून दिलं गेलं नव्हतं, कारण त्या पाईपमध्ये पाणी टाकत असताना कुठलीही सुरक्षा व्यवस्था त्या वर्कर्सकडून पाळली गेली नव्हती आणि म्हणूनच हा अपघात झाला असं सरकारकडून सांगण्यात येतं. पुढे ही केस कोर्टात जाते आणि कंपनीचा अध्यक्ष असलेल्या अँडरसन याला अटक करण्यात येते, परंतु दुसऱ्या दिवशी त्याची जामिनावर सुटकाही करण्यात येते. पुढे कोर्टामध्ये असेच केसेस चालू राहतात, परंतु पुढे कोर्टाला योग्य ते पुरावे मिळत नाहीत आणि कंपनीकडून सरकारला आठशे कोटी रुपयांची भरपाई दिली जाते आणि ही केस बंद करण्यात येते. परंतु मध्य प्रदेशमधील असलेली जनता मात्र याबद्दल नाखुश होती, कारण सरकारला तर भरपाई मिळाली होती, परंतु त्या लोकांचं काय ज्यांचं आयुष्य या ठिकाणी उद्ध्वस्त झालं होतं, हजारो कुटुंब या ठिकाणी उद्ध्वस्त झाली होती, त्यांना न्याय मिळणं गरजेचं होतं. म्हणूनच एकेकाळी इस्रोचे असलेले अध्यक्ष सतीश धवन यांच्याकडून एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ही केस पुन्हा ओपन करण्यात येते आणि कोर्टाकडून जे दोषी होते त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना योग्य ती शिक्षा देण्यात येते. पुढे ही केस अशीच चालू राहते आणि दोन हजार चौदा मध्ये कंपनीचा असलेला अध्यक्ष अँडरसन याचा नैसर्गिकरित्या मृत्यू होतो. आणि आजची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर त्या भोपाळ गॅस लीकमुळे झालेल्या पीडितांना अजूनही योग्य न्याय मिळालेला नाही, ते अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. पुढे सरकारच्याही लक्षात येतं की आपल्याकडे असा ठोस कायदा नाही ज्या कायद्या थ्रू आपण कोणाला तरी दोषी ठरवू शकतो. म्हणूनच या अपघातानंतर सर्वात मोठा कायदा आणण्यात आला, तो म्हणजे पर्यावरण संरक्षण कायदा म्हणजेच एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट सरकारकडून आणण्यात आला. त्या ॲक्टमध्ये, त्या कायद्यामध्ये सांगण्यात आलं की अशा रीतीने जर अपघात झाला तर त्या अपघाताला जबाबदार कोण असेल, त्याच्या संकल्पना त्या कायद्यात मांडण्यात आल्या. कुठल्याही कंपनीला जर केमिकल त्यांच्या कंपनीत साठवायचं असेल तर त्याचं लिमिट सरकारकडून ठरवण्यात आलं. असे अनेक बदल त्या कायद्यात करण्यात आले आणि कंपनीच्या दृष्टीने अनेक मोठे बदल त्या कायद्यात केले गेले. परंतु मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न पडतो की राजकुमार केशवानी यांनी हा अपघात होण्यापूर्वीच आपला अहवाल सरकार आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचवला होता. त्यांनी आपल्या अहवालात कळवलं होतं की या ठिकाणी अपघात होऊ शकतो आणि हजारो लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू होऊ शकतो, परंतु त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. जर त्यावेळी त्यांच्या अहवालाकडे लक्ष दिलं गेलं असतं आणि योग्य ती पावले उचलली गेली असती तर कदाचित हा अपघात झाला नसता, कदाचित एवढ्या लोकांचा बळीही गेला नसता. परंतु मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओत म्हटलं होतं ना की जोपर्यंत कोणाचा बळी जात नाही तोपर्यंत कुणीही भानावर येत नाहीत, मग ती सरकार असो किंवा जनता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.